सोलापूरच्या प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांची आत्महत्या, संशयाच्या भोवऱ्यात ती महिला. नमस्कार, मी गणेश पारडे, तुम्ही पाहता जागृत महाराष्ट्र. काही दिवसांपूर्वी सोलापूर शहरात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. शहरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी गेल्या आठवड्यात आपल्या राहत्या घरात स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेमुळे वैद्यकीय वर्तुळात तसेच संपूर्ण सोलापूरमध्ये मोठा धक्का बसला आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येमागचं कारण काय असावे असा प्रश्न सर्वत्र उपस्थित होत आहे. मात्र आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीने या प्रकरणात वेगळं वळण दिलं आहे. या चिठ्ठीत त्यांनी एका महिलेला आपल्या आत्महत्येस जबाबदार ठरवलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या महिलेला मनीषा माने नाव असून तिच्या विरोधात आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी चिठ्ठीत स्पष्टपणे तिचे नाव लिहिले असून तिच्या त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य संपत असल्याचा उल्लेख केला आहे. या आधारावर पोलिसांनी एकोणीस मार्चच्या रात्री न्यायालयाची परवानगी घेऊन मनीषा माने हिला अटक केली. न्यायालयात दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर मनीषा हिला तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणात फक्त मनीषाच नाही तर इतर कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करत आहेत. तसेच मृत्यूपत्रातील कोणताही बदल करण्यात आला आहे का याचीही चौकशी सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी डॉक्टर वळसंगकर यांचा मुलगा अश्विन वळसंगकर व सून सोनाली यांचीही विचारपूस केली आहे. त्यावरून आणखीन काही महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सोलापूर पोलिसांकडून सुरू आहे. अशा सविस्तर घडामोडी पाहत राहा. तोपर्यंत पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.